नमस्कार, माझे नाव सई चेतन नलावडे. मी इयत्ता तिसरी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव कवी नामदेव बंडोजी चव्हाण प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय.
माझं नाव स्वराज नलावडे.
आज मी तुमच्या समोर कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव पडघमवरती टिपरी पडली. पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम. कौलाला कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम. म्हातारे हरभरे बडरते ढगात गडगड गडम. थेंबाभोवती वीज कोसळे, कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठते तरंग थरथर थरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारामध्येच वारा पान सळसळ सळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून रंग संगीत आले जुळून. धन्यवाद.
धन्यवाद.